Audio Jungle.
आज धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक सोळामधून डॉक्टर आकांक्षा महाले तसेच अ, जागृती अ, बोरसे यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. या संवादाच्या माध्यमातून सांगायचे हे की शिवसेना शिंदे गटाकडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि या राजकीय परिस्थितीत आपण पाहता एकीकडे अ, एक सुशिक्षित डॉक्टर आहे तर एक अ, घरेलू महिला आहेत. तर आज यांच्याशी आपण संवाद साधताना विचारणार अ, अ, तरी ताई, तुम्ही अ, आजवर कधी विचार केला होता की आपण अ, कधी उमेदवारी करू या संदर्भात?
विचार तसा आधीपासून नव्हता, पण एक राजकीय लोकांना बघून वगैरे किंवा आपल्या ज्या समाजात समाजात म्हणा किंवा प्रभागात ज्या अशा समस्या आहेत त्याच्याकडे बघून वाटलं की कधीतरी आपण देखील असं पद हासिल करून सण आपल्या गावासाठी म्हणा, आपल्या प्रभागासाठी काहीतरी करावं.
काय वाटलं तुम्हाला प्रभागाच्या काय समस्या आहेत?
प्रभागाच्या समस्या बघितल्या तर म्हणजे बोटावर मोजण्या इतक्या नाहीच आहेत, भरपूर अशा समस्या आहेत. त्याच्यामध्ये गटारी, रस्ते आहेत, रस्त्यांची खूप दुरस् दुरवस्था झालेली आहे. त्याच्यानंतर रोजगार नाही आहे तारुण्य वर्गांना. बहुतेक अशा समस्या आहेत, खूप साऱ्या आहेत.
तरी आपण ज्या आज जो अ, आपण जो बीजेपी जो कल चाललेला आहे आज आजकाल पाहतोय, एकीकडे अ, धनशक्ती आणि इकडे जनशक्तीचा जो आपण जो संघर्ष पाहतो, या संदर्भात आपण काय सांगणार?
धनशक्तीवाले जे आहेत, जे इतर पक्षवाले, ते त्यांच्या धनाचा, त्यांच्या बलाचा प्रयत्न करताय. पण आपण एक माणुसकीच्या नात्याने आपण शिवसेना या पक्षाकडून जनतेशी संवाद साधून ज जनतेशी म्हणजे जनतेच्या कॉन्टॅक्टमधून येऊन जनतेशी चांगला कॉन्टॅक्ट करून ज आपली जी मनशक्ती आहे धनशक्तीच्या विरोधात आपण ते काम करत आहोत.
तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्राच्या शासना राज्य शासनामध्ये ज्या प्रकारे अ, या तिघी पक्षांची जी एकत्र जी अ, आघाडी आहे, या संदर्भात ज्या आज अ, ज्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये जी युती तुटलेली आहे, या संदर्भात आपण काय सांगणार?
युती तुटण्याचे कारण आता ते राजकीय जे वरून जे येतं, वरती जे सरकार आहे त्याच्यावरती ते डिपेंड करतं, मला तरी वाटतं.
अ, तर मॅडम, अ, स- आपण अ, एक उत्तम डॉक्टर आहात आणि अचानक आपण अ, एका अ, स- अ, नमक नगरसेवक म्हणून उमेदवारी करण्याचा का विचार केला?
अ, मी अचानक हा निर्णय घेतलेला नाही. जेव्हा दोंडाईच्या अ, निवडणुका झाल्या तिथे जो बिनविरोध पॅटर्न आपल्याला दिसून आला, तसंच मी ज्या एरियामध्ये आता आहे प्रभाग क्रमांक सोळा म्हणजे अग्रवाल नगर, स्नेहनगर, हा सगळा एक सुशिक्षित मतदारसंघ आहे. तिथे बऱ्यापैकी डॉक्टर, ॲडव्होकेट सगळी चांगले उच्च शिक्षित सुशिक्षित लोकं राहतात आणि अशा याच्यामध्ये तुम्ही गुंडेगिरी करून किंवा दडपशाहीचं वातावरण निर्माण करून एक बिनविरोध नगरसेवक आणण्याचा प्रयत्न केला जातो, तीही मला कुठेतरी भावना खटकत होती. त्यामुळे मी खंबीरपणे उभे राहिले. माझ्यावरही दडपशाही आली की फॉर्म मागे घेण्यासाठी बरेच अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरित्या प्रयत्न करण्यात आले.
मा मागच्या काही क- याच्यामध्ये आपण ज्या प्रकारे आपले काही अ, अ, जे व्हिडिओ जे क्लिप व्हायरल झाल्या त्या संदर्भात असं सांगायचं होतं की ज्या प्रकारे अ, म, भारतीय जनता पार्टीने आपल्या अ, जे काही त्यांचे लोक पाठवून तुमच्या इथं तुम तुम्हाला अ, बसण्यासाठी जो जो दडपशाहीचा धोरण अवलंबलं, त्यानंतर ज्या ज्या प्रकारे अ, अ, जे महामंडलेश्वर पार्वतीताई जोगी यांनी ब- बऱ्यापैकी आपल्याला सपोर्ट केल्या संदर्भात आपण काय सांगणार?
पण आम्ही अ, मी असं समजेल की ती माझी एक प्रकारे प- परीक्षाच होती की तुम्हाला दबाव आणून तुम्ही पैशांमध्ये, थोड्या पैशांमध्ये, जसं आत्ताच त्यांनी सांगितलं पाच पैशांमध्ये तुम्ही विकल्या जाल का, ती माझ्यासाठी एक परीक्षा होती. पण अ, मी एक अ, शिकलेली मुलगी आहे, सावित्रीबाई फुलेंना मानणारी, बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या संविधानाला अ, मानणारी मुलगी आहे. त्याच्यामुळे या सगळ्या दबावशाहीला मी कधीच बळी पडणार नाही आणि मी ठामपणे जनतेसाठी उभे राहील. यापुढे आता जनता निर्णय घेईल की त्यांना असा उमेदवार हवा आहे की त्यांना गुंडगिरी करणारीच लोकं हवी आहेत.
आज आपण पाहतो की म- बऱ्यापैकी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही लोकांचा आयागाम ज- गयारामध्ये जे लोक आहेत ते सर्व प- पूर्णतः गुंडगिरीने अ, वेढलेले असताना आपण एक सर्व अ, एक सुरक्षित समाज कसा दृष्टीने पाहू शकतात?
अ, मी फक्त कुठल्या एका पार्टीवर अशी कमेंट करणार नाही. मी स- जेव्हा आता मी एक पहिल्यांदा उभी राहिलेली आहे, मी शिवसेना पक्षाकडून मला ही उमेदवारी मिळालेली आहे. तर शिवसेना हा पक्ष छत्रपती शिवाजी राजांच्या संकल्पनेखाली चालतो, स्वराज्याचे सुराज्य करण्याच्या संकल्पना असतात, त्याच अ, यांच्याशी निगडीत राहण्याचा मी प्रयत्न करेल. आणि ही जी फक्त एका पक्षापुरती गुंडागिरी नाही आहे, ओव्हरऑल जी काही गुंडागिरी आहे ती संपवण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल.
आज या धुळे शहरामध्ये जे काही भारतीय जनता पार्टीचे काही जे लोक आहेत, जे उमेदवार आहेत, या उमेदवारांनी एक अ, म, अ, प्रलोभन देण्यासाठी लोकांना, काही नागरिकांना मटण आणि बाटल्यांचा त्या ठिकाणी सर्रास वापर होतोय, या संदर्भात आपण काय सांगणार?
अ, जेव्हा असं बोलतात विनाशकाले विपरीत बुद्धी, म्हणजे समोरच्याचा विनाश हा पक्का आहे, त्याच्यामुळे त्यांना आता त्यांना अ, म्हणजे स्वतःकडून उभं राहण्यासाठी काही हे मिळत नाहीये ताकद, तर ते भरपूर त्यांच्या धनाचा उपयोग करतील, पैशांचा उपयोग करतील, सत्तेचा उपयोग करतील. तर हे सर्व सामदाम दंडभेद ते वापरत आहे. पण आपल्याकडे अ, नेहमी सत्याचा विजय होतो, यतो धर्मस्ततो जयः, त्या ब-, याच्यावर आम्ही ठाम राहू आणि मला माहीत आहे माझा विषय निश्चित होईल.
आपल्याला तरी आपल्या प्रभागासंदर्भात आपल्या समस्या आपल्याला काय वाटतात?
समस्यांबद्दल बोलायचं झालं तर रस्ते, गटारी, सी सी टी व्ही कॅमेरे हे मला एकदम बेसिक समस्या वाटतात, जे की आपल्याला स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष झाले तरीही आपण आज रस्त्यांवरच अडकलेलो आहे, गटारींवर, ड्रेनेजवर अडकलेलो आहे. हे सर्व सोडून त्याच्या पलीकडेही एक नैतिक समाज, समाजामध्ये एक नैतिकता, बालसंस्कार केंद्रे किंवा आपली जी संस्कृती जपण्याचा एक काहीतरी परंपरा निर्माण करण्याचा माझा प्रयत्न असेल. सोबत वाचनालय, महिलांसाठी सक्षमीकरणासाठी बचत गटे किंवा महिलांसाठी कसा रोजगार निर्माण करून देण्यात येईल आणि आपल्याकडे शिकणारी जी सुशिक्षित पिढी असेल ती धुळ्यामध्ये कशी राह राहता येईल त्यांना, जसे की कोणी डॉक्टर इंजिनियर झाले की मुंबई पुण्याला जाण्याचा आजकाल जो ट्रेंड आहे, तर हा सर्व ट्रेंड आपल्याकडे कसा शिफ्ट करून घेता येईल, त्यांना जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, याबद्दल माझे प्रयत्न असतील.
काही दिवसांपूर्वी म्हणजे लगभग दोन तीन महिन्यापूर्वी एक घटना अशी घडली की अ, आपलं मोहाडी अवधानकुटे गाव आहे, त्या गावामध्ये एक अ, गृहस्थ होते जे गाडी मोटरसायकलवर आपल्या मुलीला घेऊन नाशिकला गेले होते त्याला हॉस्टेल ठेवायला, पण तिकडनं परत येताना त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि ते वारले. तर आपल्याला असं वाटतं की आपल्या धुळे शहरामध्ये देखील असे मोठमोठे कॉलेज व्हायला पाहिजे की जेणे आपल्या धुळ्याची तरुण जी मंडळी ते इतर कुठे न जात आपल्या शहरात शिकून ते त्या ठिकाणी आपलं ते आपलं आयुष्य उंचमान करतील.
अ, सर्व याचं कुठल्याही गोष्टीचं एक कारण एक शै शैक्षणिकदृष्ट्या आपण जर पाहिलं तर आपल्याकडे जेव्हा चांगले कॉलेजेस, चांगल्या सुविधा येतील, जसं आपण आता पाहतोय महानगरपालिकेच्या ज्या शासनाच्या अ, शाळा आहेत त्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. कुठेतरी याच्यामध्ये आपण एक समाज म्हणूनही कमी पडू शकत असू आणि एक राजकीयदृष्ट्या जर पाहिलं तर अशा शैक्षणिक संस्था वाढवण्याचा आणि तिथे जास्तीत जास्त दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न आपल्या साईडने आपण केला पाहिजे.
काही दिवसांपूर्वी आपल्या धुळे शहरामध्ये या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सभेवरून ते स्टेजवरून असे असं सांगितलं की आज लाडक्या बहिणींसाठी आम्ही ह्याच महिन्यामध्ये म्हणजे लगभग या तेरा ते चौदा चौदा तारखेला तीन हजार रुपये ते टाकणार आहे. या संदर्भात आपण काय सांगणार?
अ, ही जी योजना आहे खरं तर ही एकनाथ शिंदे जे आहेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचीच ती योजना आहे, पण ती कंटिन्यू या दोघं मिळून ती
नाही, ऐन वेळेस इलेक्शनच्या वेळेस अशा प्रकारे घोषणा करणं या संदर्भात आपण काय सांगणार?
ती मग ती मतं मागण्यासाठीचीच एक प्रोसेस असू शकले असं ते मला वाटतं.
तर ताई आपण ज्या प्रकारे तिने अजून एक सांगितलं की मी फक्त आता लाडकी बहीण योजना आता मी लखपती ताई करण्याचा जो आमचा जो तुमचा जो प्रयास आहे या संदर्भात आपण काय सांगणार?
अ, शासनाकडून तसं काही झालं तर त्याचं नक्की स्वागतच असेल, कारण त्या योजनेमार्फत भरपूर भगिनींना फायदाच होत आहे. पण त्या दरम्यानही माझा असा प्रयत्न असेल की लाडक्या बहिणी योजनेच्या पैशांसोबतही त्यांनी स्वतःचाही रोजगार त्यांच्यासाठी उत्पन्न झाला पाहिजे. त्यांना अ, घरातल्या दिवाळी साजरी करण्यासाठी कुठल्या लाडक्या बहिणीच्या पैशांवर अवलंबून राहण्याची गरज नाही पडली पाहिजे, तेवढ्या माझ्या बहिणी सक्षम झाल्या पाहिजेत.
पण ताई पण ऐन इलेक्शनच्या वेळेस जसं बिहारचं इलेक्शन झालं, ते बिहारच्या इलेक्शन टायमाला ज्यावेळेस विधानसभेच्या ज्या या गोष्टी घडल्या त्या टायमाला देखील भारतीय जनता पार्टीने प्रत्येक महिला दहा दहा हजार रुपये त्या ठिकाणी वाटलेले होते. मग या संदर्भात आपण काय सांगणार?
या संदर्भात अ, दहा हजार रुपयांनी पाच वर्ष काढणे म्हणजे ते एक प्रकारे अ, चार रुपये पर दिवसाचे देत आहेत, तर त्याच्यामध्ये आपला स्वाभिमान विकण्यापेक्षा आपण सक्षम स्वतः कसे होता येईल, त्यासाठी चांगले उमेदवार कसे देता येईल याच्यावर जनतेने नेहमीच आपला कौल दिला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच अशा प्रकारे शिवसेना पक्षाचे दोघी उमेदवारांनी एक छान मुलाखत सादर केली. मी जितेंद्र Jansamanyacha aawaj. जय भीम.